खरं तर संभाजीनगर मध्ये जे समाज कल्याण कार्यालय आहे त्या कार्यालयासमोर मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी जे आहे ते आपल्या विविध मागण्यांसाठी उपोषण जे आहे ते सुरू केलेलं आहे. एकंदरीतच त्यांची प्रमुख मागणी जी आहे ती म्हणजे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी जे वसतिगृह आहे या वसतिगृहाला जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लावण्यात यावं अशी मागणी किंवा जे निवेदन आहे ते ऑगस्ट महिन्यात आम्ही दिलं होतं, परंतु त्यावर काही कारवाई मात्र प्रशासनाकडनं झालेली नाही आहे किंवा कुठली पूर्तता किंवा काहीच ॲक्शन प्रशासनाने न घेतल्यामुळे आम्ही इथे हजारो विद्यार्थी जे आहे ते आमरण उपोषण करणार आहे, अशा प्रकारची जी भावना आहे ती या मागासवर्गीय समाजातील विद्यार्थ्यांनी दाखवलेली आहे. एकंदरीतच त्याचप्रमाणे हे जे विद्यार्थ्यांचं वसतिगृह आहे इथे भोजनाकरता जो ठेकेदार नेमण्यात आलेला आहे या ठेकेदाराकडून विद्यार्थ्यांना जे पैसे मिळतात, जे शासनाच्या वतीने दिले जातात ते सुद्धा ठेकेदाराच्या वतीने मिळत नाहीयेत, अशी सुद्धा जी तक्रार आहे किंवा या संदर्भात जी मागणी आहे ती केलेली आहे विद्यार्थ्यांनी. दरम्यान या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन हा जो ठेकेदार आहे त्याला तात्काळ नोटीस बजावून त्याला जाब विचारण्यात यावा अशी सुद्धा जी आहे ही विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे संभाजी नगर जे आहे त्यातल्या या समाज कल्याण कार्यालयासमोर हे विद्यार्थी कुठेतरी आक्रमक झालेले पाहायला मिळाले. जोरदार यांनी घोषणाबाजी सुद्धा केली. त्यामुळे आता संभाजीनगर जिल्हा प्रशासनाकडून याची दखल घेण्यात येते का आणि हे जे आमरण उपोषण या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे यावर काही तोडगा निघतो का हे आपल्याला पाहावं लागेल. त्यामुळे नक्की प्रशासनाकडे काय निर्णय होतो हे खूप महत्त्वाचं आहे. दरम्यान ही सुद्धा महत्त्वाची बातमी होती आजच्या दिवसभरातील. त्यानंतरच्या पाचव्या खरं तर संभाजीनगरमधल्या काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. ते विद्यार्थी नक्की काय म्हणतात आपण पाहूयात.
8 फेब्रुवारीपासून सामाजिक न्याय विभाग औरंगाबाद या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मागील 2 ते 3 वर्षापासून जो स्वधारचा प्रश्न प्रलंबित आहे त्या विद्यार्थ्यांची यादी लावून त्या सरसकट सर्व विद्यार्थ्यांना तात्काळ पैसे देण्यात यावे. तसेच भारत सरकारची जी काही शिष्यवृत्ती आहे ती देखील पूर्ण विद्यार्थ्यांची पडलेली नाही, त्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती देखील तात्काळ जमा करण्यात यावी. 1000 मुलांचं जे काही वसतिगृह आहे किल्ल्याच्या ठिकाणी त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा जो GR निघाला ऑगस्ट महिन्यात, तरी देखील त्या वसतिगृहाला बाबासाहेबाचं नाव देण्यात आलेलं नाही. त्या वसतिगृहाला बाबासाहेबाचं नाव देण्यात यावं व ते तात्काळ लावून घेण्यात यावं. विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये आळ्या निघतात. आळ्या निघाल्यानंतर ज्यावेळेस प्रशासनाला विद्यार्थ्यांच्या वतीने सांगितलं जातं की आमच्या जेवणामध्ये आळ्या निघत आहेत, त्यावेळेस प्रशासन म्हणतं ती आळी काढणे आणि बाजूला ठेवणे व तुम्ही तेच जेवण खाणे. म्हणजे प्रशासनाला याचं कसल्याही प्रकारचं गांभीर्य नाही की विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये आळ्या निघतात, दूध बंद केलं जातं, तरी देखील प्रशासन यावरती कसलीही भूमिका घ्यायला तयार नाही. परंतु प्रशासनामार्फत विद्यार्थ्यांना सांगितलं जातंय की तुम्ही ती आळी बाजूला काढा, एखाद्या वेळेस होत असतं, परंतु जर का 100 फळं येत असतील आणि त्या 100 फळामध्ये जर आळ्या निघत असतील, कच्ची केळी खायला दिली जात असेल तुम्हाला, तर तुमचं जे काय अन्नाचं जी काय तुम्ही सिस्टीम राबवताय ती पूर्णपणे बोगस स्वरूपाची राबवताय.
इतके निवेदन देऊन, आंदोलन करून, मोर्चे काढून सुद्धा इथल्या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य होत नसतील तर इथल्या प्रशासनाला कुठली गुर्मी आलेली आहे हा प्रश्न सर्वात आधी उपस्थित राहतो. जर विद्यार्थी देशाचं भविष्य आपण मानलं जात असेल आणि तरीही विद्यार्थ्यांकडे विद्यार्थ्यांना डावलण्याचं काम हे प्रशासन करत असेल तर ही निषेधार्थ बाब आहे. आज आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या घेऊन बसलो आहोत. जे काही समाज कल्याणच्या विभागाअंतर्गत 1000 विद्यार्थ्यांचं वसतिगृह आहे, त्या वसतिगृहाला ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही आंदोलन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळवलं आहे. ऑगस्ट महिन्यापासून आज आपण फेब्रुवारी महिन्यात आहोत. 6 महिने उलटूनही त्या हॉस्टेलला, त्या वसतिगृहाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आणखीन प्रशासनाकडून लावण्यात आलं नाही. इथल्या प्रशासनाला, इथल्या व्यवस्थेला नेमकी गुर्मी कशाची आहे? विद्यार्थ्यांना छळून यांना मिळणार काय आहे? विद्यार्थ्यांनी आपला अभ्यास करावा, मेरिटमध्ये जावं. पुन्हा यांच्या अटी आहेत की 50% मार्क असले पाहिजे, 50% मार्क मिळाले नाही तर आम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही. मग याला कारणीभूत कोण आहे? तर इथलं प्रशासन आहे. काल सहाय्यक आयुक्त आम्हाला भेटीसाठी आले तर त्यांना आम्ही आमच्या अडचणी सांगितल्या, तर त्या अडचणी संदर्भात तिथल्या प्रशासनाला, तिथल्या कर्मचाऱ्याला सहाय्यक आयुक्तांनी स्वतः फोन केले. तिथल्या कर्मचाऱ्यांनी, तिथल्या ठेकेदाराने एकही फोन सहाय्यक आयुक्तांचा घेतलेला नाही.
काल.
तर आपण बघितलं संभाजीनगरच्या समाज कल्याण संभाजीनगर येथे असणाऱ्या समाज कल्याण कार्यालयासमोर जे विद्यार्थी उपोषणासाठी बसले होते त्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. एकंदरीतच त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या, नाहीतर आम्ही जे आहे ते आमचं आमरण उपोषण असंच सुरू ठेवू असा इशारा जो आहे तो या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे प्रशासन आता या बाबीकडे कशा पद्धतीने पाहतं किंवा या संदर्भात काही निर्णय घेतं का, किती गांभीर्याने हा विषय घेतं आणि त्यानंतर काही ठोस पावलं यावरती उचलली जातात का संभाजीनगर प्रशासनाकडनं, हे पाहावं लागेल.